संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळ्यादरम्यान वारकऱ्यांच्या सेवेसाठी पिंपळे गुरव येथील मराठवाडा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने पाण्याचे पाच टँकर देण्यात येत आहेत. या टँकरच्या माध्यमातून पालखी सोहळ्यात पंढरपूरपर्यंत पाच दिंड्यांना मोफत पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने पाण्याच्या टँकरचे पूजन करून वारकऱ्यांच्या सेवेत दाखल करण्यात आले. या टँकरद्वारे आळंदी ते पंढरपूर दिंडी क्रमांक अकरा हरिभक्तपरायण सोपानकाका कराडकर, देहू ते पंढरपूर दिंडी क्रमांक दोनशे एकवीस हरिभक्तपरायण ललिता विठ्ठल घाडगे, दिंडी क्रमांक अठरा कैलासवासी हरिभक्तपरायण धोंडूजी बुवा चिचघरकर व श्री गुरु बंकट स्वामी महाराज विश्वस्त मंडळ दिंडी या पाच दिंड्यांसोबत पिण्याच्या पाण्याचे टँकर वारकऱ्यांच्या सेवेसाठी पंढरपूरपर्यंत पाठवण्यात येत आहेत. हरिभक्तपरायण बब्रुवान वाघ महाराज, हरिभक्तपरायण बाबुराव तांदळे महाराज आळंदीकर, उद्योजक शंकर तांबे, ज्येष्ठ समाज प्रबोधनकार शारदाताई मुंडे, मराठवाडा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार, गणेश ढाकणे, कैलास सानप, हनुमंत घुगे, सतीश काळे यांच्या उपस्थितीत देहू ते पंढरपूर आणि आळंदी ते पंढरपूर या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांच्या सेवेसाठी पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पूजन करण्यात आले. आषाढी वारी पायी पालखी सोहळ्यानिमित्त उपस्थित महाराज, संत महंत आणि संस्थांना पाच फूट उंचीची वड, पिंपळ, कडुनिंब, तुळस, हिरडा, बेहडा, करंज, निरगुडी या वृक्षांची पाचशे रोपे भेट देण्यात आली.
भरपूर जयघोष झालाय. भाऊंचं कार्य सगळ्यांना माहिती आहे. आता तर मी निशब्द आहे त्या कार्यक्रमात, कारण अखंड ज्योत ज्या श्वासाची ज्यांना अखंड जगभर पसरवली आणि ज्याच्या नामातच अरुण आहे ते आपले अरुण भाऊ ते एकदा जोरजोर टाळ्या वाजवा, कारण ही सगळे अतिरती महारथी मला तुमच्यामुळे भेटतात, बरोबर का वाघ महाराज ना? आणि अक्का तर मुंडे शून्य आहे. भगवान भगवान सगळ्यांनी नाव घेतलं, पण भगवानातला भ म्हणजे भूमी आहे, ग म्हणजे गगन आहे. भगवानातला भ मध्ये भगवानातल्या भ मध्ये भूमी आहे आणि ग मध्ये गगन आहे आणि व मध्ये वायू आहे आणि न मध्ये नीर आहे. म्हणून या सगळ्यांचं सेवन आपण रोज करत असो, म्हणून त्या भगवानला स्मरण करून आजच्या दिवसाची आपण एक ग्वाही देऊ का की चिरंतर निरंतर आपल्या लेकरांकडनंही, आपल्या सगळ्यांच्या लेकरांकडनं हा वसा राहू दे. कारण या वाटेवर, पंढरीच्या वाटेवर पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी जाणाऱ्या जगद्गुरू ज्ञानोबारायांच्या आणि अनेक संत महंतांच्या पालख्या या दिंडीतून जात असतो, पण पंढरीचा पांडुरंग तुमच्या आणि आमच्यामध्ये सेवा करण्यासाठी येत असतो, बरोबर का वाघ महाराज? माईक हातात आल्यावर दोन मिनिटं बोललं जातच नाही, बरोबर ना? पण वाणीला मी विराम देते, कारण आज सहा कार्यक्रम आहेत आणि माझी लाडकी लेक आता आपल्या पुढे दोन शब्द सादर करेल. पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांना हात आहेत त्यांनी अरुण भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि मला परवानगी द्या.
आशय मोठा करुणी छोटा, संक्षिप्त साठा शब्दांचा. कमी शब्दांमध्ये गर्भित अर्थ आणि खूप मोठा आशय असणाऱ्या पद्धतीने कसं बोललं पाहिजे. काकांनी खूप छान उदाहरण इथे दिले की तुमच्याकडे पाहून, तुमच्या थोड्या वेशभूषेकडे पाहून कोणाला महाराज आठवतात आणि तुमचं कर्म आहे की तुमच्याकडे पाहून लोकांना संतांची आठवण येते. आणि म्हणूनच वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षीही सुस्वरे आळविती. आणि म्हणूनच हे काम खरं तर निसर्गाचं संतुलन आणि समतोल, सध्या माणसाचाही समतोल ढासळत चाललाय आणि माणसाला पाहून निसर्गही त्याचं संतुलन खरं तर गमावत आहे, नवे नवे ढासळलंच आहे. अनेक अपघात आपण पाहतो आणि अनेक संकट पर्यावरणाचे, प्रदूषणाचे आप तुमच्या आणि आमच्या खरं तर मस्तकावरती प्रत्येक शहरामध्ये आहेत. आणि म्हणून त्याच्यामध्ये अजून भर पडू नये, कुठेतरी निसर्ग म्हणजे निसर्गाचा समतोल साधला जावा म्हणून अरुण भाऊकडून खरं तर हे खूप मोठं काम होत आहे. लोकांना सांगावं लागतं की पर्यावरण दिन फक्त एक दिवस एकवीस जून रोजी साजरा करू नका, पण अरुण भाऊ प्रत्येक दिवशी एकवीस जून साजरा करतात, हे खूप महत्त्वाचं असतं. फोटो काढून एक दिवस साजरा करायचा, सगळीकडे व्हायरल करायचं, नंतर तीनशे चौसष्ट दिवस शंखोबा, असं काम त्यांचं नाहीये. शारदाताईंनी सांगितलं की त्यांच्या नावामध्ये अरुण आहे, सूर्याच्या बारा नावापैकी एक अरुण आहे आणि म्हणून आशेचा सूर्य आपण मराठीमध्ये शब्द प्रयोग करतो की नाही, आशेचा सूर्य प्रत्येकाच्या मनामध्ये प्रतिबिंबित असतो आणि तो जिवंत ठेवला पाहिजे. आणि म्हणून कोणीही इथे कोणीही कुठली अपेक्षा घेऊन आला की त्याच्या मनातलं जे इप्सित आहे, जे खरं तर त्याच्या मनामधलं जे काही भाकीत आहे ते अरुण भाऊकडून पूर्त होतं आणि कोणीही इथून विनमुख जात नाही, हे त्यांचं खरं आहे. पण मी आज तुमच्या एका शब्दावरती मात्र आक्षेप घेणार आहे. थोडासा स्पेस देते, समोर बसणारे सगळी वडीलधारी मंडळी आहेत आणि सगळ्यांच्या शब्दांप्रभूकडे म्हणजे पुढे मी एक छोटी पंक्ती ह्यांच्या ह्याच्यावरती आक्षेप काय घेणार आहे. आता सरांनी उल्लेख केला, त्यांचे निवेदकही उत्तम आहे, त्यांच्याकडे उत्तम मांदियाळी सगळ्या गुणांच्या म्हणजे व्यक्तिमत्वांचे आहे, सुंदर मोत्याची माळ त्यांच्याकडे खरं तर आहे. त्यांच्या निवेदकांनी खरं तर आमचा उल्लेख सामाजिक कार्यकर्ते असा केला. खरं तर ही छोटी गोष्ट खूप आत्मपरीक्षण करणारे लावणारी आहे. जो माणूस स्वतःचा एवढा कार्यक्रम करतो तरी आपल्यासारख्याला सांगावं लागतं, अहो अरुण भाऊ एका तरी टँकरच्या पुढे जा, एखाद्या तरी फोटोत या, कुठेतरी समोर या. आणि तरीही आपण अरुण भाऊ तुमच्याकडे मला असं वाटतं, आता शारदाताईंनी सांगितलं कुठे थांबावं हे कळायला पाहिजे. डोळे नेहमी झुकलेले का असतात, तो समोरच्या माणसाकडे नजरेला नजर भिडवून का पाहत नाही. सगळ्यांना ह्या गोष्टीचं कोडं वाटलं, तसं त्यांना दरबारा खरं तर कबीरजी त्यांना भेटायला आले की मला एवढं कोडं वाटतं म्हणे, तुझ्यासारखा उदार राजा ह्या ठिकाणी भूतलावरती नाहीये, पण मी नेहमी पाहतो ऐकतो की तू दान देताना समोरच्या नजरेला नजर भिडवून का देत नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर मला कळत नाही.
की तू देताना खरं तर तुझ्या चेहऱ्यावरती किती चैतन्य असतं, तो आनंद असतो, मग तरीही असं का? त्यांनी सांगितलेलं उत्तर मला असं वाटतं अरुण भाऊ जे जीवन जगतात त्यांच्या व्यक्तिमत्वाशी निगडीत असावं. आणि हेच खरं तर आपण तुम्हाला आणि आम्हाला आपल्या आयुष्यामध्ये फारसं जमत नाही. आपल्यामध्ये अहंकार, मीपणा, म्हणणं फार सोपं आहे, अहंकाराचा वारा न लागो राजसा, तो शेवटी शेवटी कळतं, पण तेव्हा जीवन संपलेलं असतं, हातामध्ये काहीच उरत नाही. तर हरिश्चंद्र राजांनी दिलेलं उत्तर आहे, जीवनामध्ये आपला आदर्श ठेवून नक्कीच त्या ठिकाणी पोहोचू. सर्व ज्येष्ठ वडीलधाऱ्यांना या ठिकाणी तांदळे महाराज आहेत. प्रत्येक शुभ कार्यामध्ये तांदूळ अक्षता झाल्याशिवाय कार्य पूर्ण होत नाही, म्हणून अरुण भाऊच्या कार्यक्रमामध्ये खरं तर तांदळे महाराज असतात, तांबे सर आहेत, आमचे इंगवले सर आहेत, वाघमोडे काका, त्यांचं अतिशय सूत्रसंचालन निवेदन, मला असं वाटतं कितीही चांगला निवेदक वाघमोडे काकांनी एवढं निवेदन सुंदर करू शकणार नाही. अशा सर्व वडीलधाऱ्यांना आज खरं तर मालोजी भोसले यांनी पण खूप छान मला इथं येईपर्यंत सहकार्य केलं अरुण भाऊच्या सांगण्यावरून. सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. धन्यवाद. या ठिकाणी थांबते.